जगत वंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य ज्योतिराव फुले, या देशाचे भाग्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मासाहेब जिजाऊ, माता रमाई, माता सावित्री यांच्या क्रांतिकारी विचारास व कार्यास त्रिवार वंदन व आपणा सर्वांस माझा क्रांतिकारी जय भीम. संविधान लागू होण्यापूर्वी भारतामध्ये हुकुमशाही राजवट होती व मनुचा कायदा अस्तित्वात होता. या कायद्यामुळे अस्पृश्य व स्त्रियांना प्राण्यांपेक्षाही अतिशय हीन वागणूक मिळत होती. या काळात बहुजनांना शिक्षण घेण्यास बंदी होती. मनुच्या कायद्याने अस्पृश्य व स्त्रियांना हजारो वर्षापूर्वी गुलामगिरीच्या साखळदंडात जखडून ठेवलं होतं. परंतु बाबासाहेबांच्या अहोरात्र कष्टातून 26 जानेवारी 1950चा भीमरूपी सूर्य भारतीय क्षितिजावर उगवला आणि अस्पृश्य व स्त्रियांचे गुलामगिरीचे साखळदंड तटातट तुटले. मनुचा कायदा मातीत गाडून या दिवशी भारतीय संविधानाचा अंमल सुरू झाला. या दिवशी तुमची आमची तसेच भारतातील तमाम बहुजनांची प्रगतीचे द्वारे खुली झाली. भारतीय संविधानाचे एकमेव शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र अभ्यास करून संविधान लिहून भारत देशाला बहाल केलं. संविधानामुळेच चायवाले नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ शकले. संविधानामुळेच प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती होऊ शकल्या. अनेक स्त्रिया शिकून मोठमोठ्या हुद्द्यावर जाऊन साहेबीण झाल्या. संविधानामुळे आज महिलांची, मागासवर्गीयांची, बहुजनांची शैक्षणिक व आर्थिक प्रगती झालेली आहे. संविधानामुळे जातीभेदावर बंदी आली असून कायद्यासमोर सर्व समान झाले आहेत. संविधानामुळे मी आज आपणासमोर खंबीरपणे बोलण्यासाठी उभी आहे. संविधानामुळे बंदी आली असून कायद्यासमोर सर्व समान झाले आहेत. संविधानामुळे मी आज आपणासमोर खंबीरपणे बोलण्यासाठी उभी आहे.
संविधानामुळे आज महिलांची, मागासवर्गीयांची, बहुजनांची शैक्षणिक व आर्थिक प्रगती झालेली आहे. संविधानामुळे मी आज आपणासमोर खंबीरपणे बोलण्यासाठी उभी आहे. संविधानामुळे तुम्हाला आणि मला बोलण्याचे, लिहिण्याचे, मुक्तपणे जगण्याचे स्वातंत्र्य संविधानामुळेच मिळाले आहे. भारतीय संविधान हे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व व न्याय या बुद्धाच्या तत्वावर आधारित आहे. तुम्हाला तुमची आमची तसेच भारतातील तमाम बहुजनांची संविधानामुळे झालेली प्रगती इथल्या जातीवाद्यांना नको आहे. त्यामुळे ते संविधान बदलण्याची भाषा करत आहेत, संविधान जाळण्याचे दुष्टकृत्य करत आहेत. आजच्या या सभेच्या दिनी आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की आपल्या आपसातील मतभेद विसरून एकीची वज्रमुठ आवळूया व संविधानाने दिलेल्या मताच्या अधिकाराद्वारे संविधान विरोधी शक्तीला कायमच्या मातीत गाडूया व बाळासाहेब आंबेडकरांना साथ देऊया. Thank you. जय भीम. आता तुम्ही माझ्या मागे जोरदार घोषणा द्या. जय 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 भीम. जय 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 भीम. जय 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 भीम. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिसूर्य ज्योतिराव फुलेंचा, क्रांतिसूर्य ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. Thank you. जय भीम. धन्यवाद.